नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Somnath Kapse, M S C agri agronomy. मित्रांनो, आपण ज्या कलिंगड प्लॉटमध्ये आज उभा आहोत तो साधारणतः तीस ते पस्तीस दिवसाचा कलिंगड प्लॉट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस कलिंगड साधारणतः तीस ते पस्तीस दिवसाचं होतं त्यावेळेस येणाऱ्या काही अडचणीवरती आपण आज चर्चा करणार आहोत. त्यामधली पहिली अडचण म्हणजे वेल वाढत असताना वेलीवरती चिरा पडणं आणि पडलेल्या चिरामधून गमी ब्लाईट म्हणजे डिंकासारखा द्रव त्या ठिकाणी बाहेर येणं. त्याचबरोबर त्या वेलीवरती गमी ब्लाईट नावाचा टिपक्या टिपक्याचा टिपक्या टिपक्याचा करप्याची वाढ होणं, ती वेल जागेवरती वाळून बसणं, त्याचबरोबर पानावरती देखील हा गमी ब्लाईट नावाचा करप्याचा प्रादुर्भाव वाढणं. मित्रांनो, ह्या स्टेजला वेलीची वाढ करण्यासाठी बऱ्यापैकी आपण नत्रयुक्त खतांचा वापर केलेला असतो, परंतु वेल वाढत असताना आतील गाभा वाढतो, परंतु त्या प्रमाणात जी वरची साल आहे ती मात्र कमकुवत राहते. त्यामुळं ही वेल चिरली जाते आणि ही वेलीचं चिरणं टाळण्यासाठी ह्या स्टेजला अत्यंत महत्त्वाचे दोन गाण अन्न घटक म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉन. मित्रांनो, यासाठी आपण ड्रीपमधून कॅल्शियम नायट्रेट पाच किलो प्रति एकर, त्याचबरोबर बोरॉन एक किलो प्रति एकर कलिंगड पिकाला देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि वरून फवारणीतून चिलेटेड कॅल्शियम एक ग्राम किंवा बोरॉन एक ग्राम या दोन्हीची एकत्रित फवारणी करणं देखील अत्यंत ग गरजेचं आहे. आता मार्केटमध्ये बरेच ऑक्साईड फॉर्ममधील देखील कॅल्शियम आलेला आहे, त्याचा देखील आपण वापर करून वेलीतील कॅल्शियम आणि बोरॉनची जी मात्रा आहे ती संतुलित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. याचा दुसरा फायदा, इथून होणारं सेटिंग किंवा येणारी कळी देखील ड्रॉप टाळण्यासाठी, कळी ड्रॉप टाळण्यासाठी देखील किंवा येणारं फळ अतिशय व्यवस्थित शेपमध्ये येण्यासाठी बऱ्यापैकी आपण ह्या स्टेजला जी फळं बाहेर निघत असतात ती बऱ्यापैकी वेडी वाकडी किंवा त्याचा आकार व्यवस्थित नसतो आणि तो आकार व्यवस्थित राहण्यासाठी देखील कॅल्शियम आणि बोरॉनची मात्रा ह्या स्टेजला देणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, इथून पुढं पाण्याचं प्रमाण कलिंगड पिकामध्ये आपण वाढवतो आणि त्याचबरोबर दुसऱ्या समस्येला देखील आपल्याला सामोरं जावं लागतं, ती म्हणजे कलिंगडाची वेल बसणं.
पाणी जास्त होणं हे कलिंगड पिकासाठी अत्यंत संवेदनशील आहे आणि त्या ठिकाणी बुरशी वाढून रॉटनिंग होऊन वेल जागेवरती बसते. तर हे इथून पुढं टाळण्यासाठी ज्यावेळेस आपण कुठलंही खत देत असतो त्या खताबरोबर जर आपण अडीचशे ग्राम साधं बावीस टीन किंवा अडीचशे ग्राम प्रति एकर रोको जर त्या खताबरोबर देत राहिलो तर जी वाढणारी बुरशी आहे आणि त्याच्यामुळे होणारं विल्टिंग आपण बऱ्यापैकी टाळू शकतो. मित्रांनो, कलिंगड पिकामध्ये येणाऱ्या मला वाटतं त्या एक दोन अडचणीवरती आज आपण चर्चा केली. इथून पुढे देखील कलिंगड आणि त्याच्या संदर्भात असणाऱ्या अडचणी त्याच्यावरती आपण पुढील व्हिडिओमध्ये देखील सविस्तर अशी चर्चा करत राहणार आहोत. मित्रांनो, शेतीविषयक हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल किंवा उपयुक्त वाटला असेल तर पेजला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.